हर हर महादेव. सर्व नरहरेश्वर महादेव भक्तांना आज पहिल्या श्रावण सोमवारच्या हार्दिक शुभेच्छा आणि सर्व ना महादेव भक्तांच्या नरहरेश्वर महादेव सर्व मनोकामना पूर्ण करतील. हर हर महादेव. आज आपण शिवपिंडावर जे ब बेलपत्र वाहतात, त्या बेलपत्र वाहण्यामागे खूप मोठे धार्मिक आणि पौराणिक कारण आहे. ते कारण मी तुम्हाला आज सांगणार आहे. समुद्र मंथनातून जेव्हा हलाहल विष बाहेर पडले तेव्हा भगवान शंकरांनी ते प्राशन केले. या विषाच्या प्रभावाने त्यांच्या शरीरात खूप उष्णता निर्माण झाली. तेव्हा सर्व देवी देवतांनी महादेवाचा दाह शांत करण्यासाठी त्यांच्या डोक्यावर बेलपत्र आणि जल अर्पण केले. बेलपत्राच्या शीतलतेमुळे विषाचा प्रभाव कमी झाला आणि महादेवांना आराम मिळाला. तेव्हापासून शिवपूजेत बेलपत्राला विशेष महत्त्व प्राप्त झाले. त्रिदेव आणि तीन नेत्र यांचे प्रतीक. बेलपत्राला तीन पाने असतात, जी ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिदेव देवतांचे प्रतीक मानली जातात. तसेच ती महादेवाच्या तीन नेत्राचे देखील प प्रतीक मानली जातात. काही कथांनुसार देवी पार्वतीने भगवान शिवाला पती म्हणून प्राप्त करण्यासाठी तपश्चर्या केली. त्यावेळी महादेवा त्यांनी महादेवांना बेलपत्र अर्पण केले होते. त्यामुळे महादेव प्रसन्न झाले आणि तेव्हापासून बेलपत्र त्यांना अत्यंत प्रिय झाले. बेलपत्रात शीतल गुणधर्म असतात, जे शिवपिंडावरील उष्णता कमी करण्यास मदत करतात. आध्यात्मिकदृष्ट्या ते सकारात्मक ऊर्जा वाढवते आणि मन शांत करण्यास मदत करते. असे मानले जाते की बेलपत्र पाण्यात टाकून स्नान केल्यास शरीर शुद्ध होते आणि कळत नकळत केलेले पापे नष्ट होतात. या विविध कारणामुळे महादेवाच्या बे पूजेमध्ये बेलपत्राला अत्यंत म पवित्र आणि महत्त्वाचे मानले जाते. हर हर महादेव. नरहरेश्वर महादेव की जय.